येत्या मागच्या 22 तारखेला माझी लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. ते झाल्यानंतर जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष म्हणून काय प्रोग्राम असणार आहे, जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्हाभरातलं काय नियोजन भविष्यकाळात असणार आहे की जेणेकरून जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पोहोचला पाहिजे, गावागावात खेड्यापाड्यात पोहोचला पाहिजे. त्याचं काहीसं नियोजन आम्ही केलेलं होतं. ते नियोजन तुमच्यापर्यंत पोहोचावं, पत्रकारांच्या थ्रू जनतेपर्यंत पोहोचावं म्हणून या ठिकाणी आजची पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कारण आजच्या युगात तुम्हाला सोबत घेतल्याशिवाय प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, ला सोबत घेतल्याशिवाय हे आमचं म्हणणं हे जनतेपर्यंत पोहोचणार कसं, त्या संदर्भात जनतेपर्यंत आमचं म्हणणं पोहोचण्यासाठी आजची हे आपण पत्रकार परिषद घेतली होती.
जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे?
आहे. खरं तर विनायकराव पाटील साहेबांचा प्रवेश हा अहमदपूरमध्ये पवार साहेबांची सभा घेऊनच ठरला होता, परंतु काही त्यावेळेच्या परिस्थितीमुळं आम्ही तिथं सभा घेऊ शकलो नाही म्हणून मुंबईत प्रवेश झाला. येणाऱ्या काळात लवकरात लवकर अहमदपूरला मराठवाड्यात गाजेल अशी मोठी सभा त्या ठिकाणी अहमदपूरला होणार आहे.
उदगीरमधून सुधाकर भालेराव राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे.
खूप जणांची चर्चा आहे, आमच्या पण कानावर येते. आणखीन काही बाकीचे बरेच जण इच्छुक आहेत, परंतु ती चर्चा श्रेष्ठीकडे चालू आहे. श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आपण मान्य करून त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पुढे जाणार आहोत. परंतु तो कोण येणार आहे म्हणून आम्ही थांबणारे नाही आहेत किंवा आम्ही थांबलेलो नाही आहेत. बसवराज पाटील साहेब आहेत, तिथं शिवाजीराव मुळे आहेत किंवा बाकीचे सगळे उदगीरची जी मंडळी आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही पक्षाचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे.